शापित काळेवाडी, सयाजीरावांच्या वाड्याचे विदारक सत्य. कोकणाच्या लाल मातीत वसलेले काळेवाडी हे गाव. सभोवताली दाट झाडी, उंच डोंगर आणि जवळच वाहणारी एक संथ नदी. दिवसा हे गाव जितके सुंदर दिसायचे, सूर्यास्ताच्या वेळी तितकेच ते भयाण वाटू लागायचे. गावात शिरतानाच एक जुना पडका वाडा लागतो. या वाड्याच्या भिंतींवरून ओघळणारे शेवाळ आणि वडाच्या पारंब्यांनी त्याला पूर्णपणे वेढले होते. हेच ते ठिकाण जिथे काळेवाडीचे भूत वास्तव्यास होते. दहशतीचा उगम. गावातील लोकांच्या मते हा वाडा सयाजीराव सरदेशमुख यांचा होता. सयाजीराव हे अत्यंत शिस्तप्रिय आणि करारी माणूस होते, पण पन्नास वर्षांपूर्वी एका रात्री त्यांचा गूढ मृत्यू झाला. लोक म्हणतात की त्यांच्याच रक्ताच्या नात्यातल्या माणसांनी संपत्तीसाठी त्यांचा विश्वासघात केला. त्यांचा जीव गेला, पण आत्मा मात्र त्या वास्तूतच अडकून राहिला. हळूहळू गावकऱ्यांना विचित्र अनुभव येऊ लागले. मध्यरात्रीचे घुंगरू. रात्री दोनच्या सुमारास वाड्यातून कुणाच्या तरी नाचाचे किंवा पायांतील पैंजणांचे आवाज येत, जसे काही तिथे मोठा उत्सव सुरू आहे. काळा सावला. वेशीवरच्या विहिरीवर पाणी भरायला गेलेल्या बायकांना अनेकदा पाण्यामध्ये सयाजीरावांचे प्रतिबिंब दिसायचे, पण मागे वळून पाहिल्यावर तिथे कोणीच नसे. अनामिक भीती. जो कोणी वाड्याच्या आसपास रात्री थांबायचा तो दुसऱ्या दिवशी तापाने फणफणलेला असायचा किंवा त्याची वाचा गेलेली असायची. दोन. समीरचे धाडस आणि शोध. समीर हा याच गावातील एक सुशिक्षित तरुण. मुंबईत इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणारा समीर जेव्हा गावी आला, तेव्हा त्याला गावकऱ्यांची ही भीती अनाठाई वाटली. भूतबीत काही नसतं, हे सगळं मनाचे खेळ आहेत, असं तो ठामपणे सांगायचा. पण त्याचे आजोबा त्याला नेहमी बजावून सांगत, समीर, निसर्गात अशा काही शक्ती असतात ज्या विज्ञानाच्या पलीकडे आहेत. एका रात्री समीरने आपल्या मित्राला गण्याला सोबत घेतले आणि कॅमेरा घेऊन वाड्याच्या दिशेने निघाला. त्याच्या मनात भीती नव्हती, तर कुतूहल होते. तीन. वाड्यातील ती भयान रात्र. रात्रीचे बरोबर बारा वाजले होते. समीर आणि गण्या वाड्याच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचले. वाड्याचा तो अवाढव्य दरवाजा स्वतःहून हळूहळू उघडला. आत शिरताच एक कुबट वास नाकाला लागला. समीरने टॉर्च मारला तेव्हा त्याला दिसले की वाड्यातील जुन्या फर्निचरवर धुळीचे थर साचले होते. अचानक वरच्या मजल्यावरून साखळदंड ओढल्याचा आवाज आला. खिळलं. समीर धाडसाने वर गेला. तिथे एका मोठ्या खोलीत एक जुनी खुर्ची आपोआप हलत होती. समीरने कॅमेरा रोखला, पण कॅमेरा अचानक बंद पडला. तू इथे कशाला आलास? एक खोल घोगरा आवाज संपूर्ण खोलीत घुमला. समीर स्तंभित झाला. समोरच्या भिंतीवर सयाजीरावांचे मोठे तैलचित्र होते. त्या चित्रातील डोळे चक्क हलत होते आणि त्यातून जणू आग ओकत होती. गण्या तर तिथेच बेशुद्ध पडला. समीरला जाणवले की त्याच्या मानेवर कोणीतरी गरम श्वास सोडत आहे. त्याने मागे वळून पाहिले तर तिथे कोणीच नव्हते, पण जमिनीवर त्याचे स्वतःचे दोन सावले दिसत होते. चार. सत्याचा उलगडा. समीर तिथून कसातरी बाहेर पडला.
दुसऱ्या दिवशी त्याने गावाची जुनी कागदपत्रे आणि आजोबांनी जपून ठेवलेली काही हस्तलिखिते वाचली. त्याला धक्कादायक माहिती मिळाली. सयाजीरावांचा मृत्यू केवळ विषबाधेने झाला नव्हता, तर त्यांना जिवंतपणी वाड्याच्या तळघरात कोंडून ठेवले गेले होते. त्यांचा आत्मा संपत्तीसाठी नाही, तर अन्यायाचा बदला घेण्यासाठी भटकत होता. समीरने गावकऱ्यांना एकत्र केले. त्याने सांगितले की जोपर्यंत सयाजीरावांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत ही पीडा जाणार नाही. त्यांनी वाड्याच्या बागेत खोदकाम केले असता तिथे एक जुना पेटी सापडली. त्या पेटीत सयाजीरावांची शेवटची इच्छा लिहिलेली एक चिठ्ठी होती, ज्यात त्यांनी आपल्या संपत्तीचा वापर गावातील शाळा आणि दवाखान्यासाठी करावा असे लिहिले होते. पाच. मुक्ती आणि शांतता. गावकऱ्यांनी सयाजीरावांच्या इच्छेनुसार त्यांच्या अस्थींचे विसर्जन केले आणि त्यांच्या संपत्तीतून गावात एक सुंदर शाळा बांधली. ज्या दिवशी शाळेची घंटा वाजली, त्या रात्रीपासून वाड्यातून येणारे रडण्याचे आवाज कायमचे बंद झाले. आजही तो वाडा तिथेच आहे, पण आता तिथे भीती नाही. गावकऱ्यांच्या मनात सयाजीरावांबद्दल आदर निर्माण झाला आहे. काळेवाडी आता एका शापित गावापासून आदर्श गावाकडे वाटचाल करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.